नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत करून तुमचं एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि मंडळी, आत्ता तर मी एकदम लेट उठलेलो आहे, म्हणजे जवळजवळ 10:30ला वगैरे उठलो असेल मी. रात्री लेट झोपलेलो आणि आज काय एवढे गेस्ट होते म्हणून मी आरामातच उठलो. आणि हा बघा, आपण सोबत आहे माझ्या, ते गेम खेळतोय. आणि आता मी निघालो डायरेक्ट क्लासलाच जायला. उठले उठले गेलो आंघोळीला आणि तिथूनच सगळं रेडी बिडी झालो, क्लासला आता निघतोय मी. आणि आता जेवण घेतो पहिलं. सध्या रिसॉर्टवर आलेलो असंच बघायला काय चालू आहे, काय चाललं आहे रिसॉर्टवर सगळं. तर फिल्टर वगैरे ऑन केला आपल्या पूलचा आणि आता जातो जेवायला घरी. तर बघा, सर्व आपलं सामान इकडे तिकडे पडलेलं आहे आज रिसॉर्टचं, कारण कसं आहे, कालच चेकआउट झाला, त्यामुळे सगळं मेंटेनन्स वगैरे आज करायला लागेल आपल्याला. आणि हे बघा, चेकआउट झाल्या झाल्या इथे आईने काल पापड केलेले सुरुवात करायला, तर ते इथे सुकत लावलेत. आता बहुतेक पापड आता आजच्या दिवसात सुकतीलच, कारण एवढं कडक ऊन पडलं आहे ना, सुकतील पापड सर्व आजच. आणि म्हणजे कालच्या धावपळीमुळे जरा आज खूप कंटाळा आलेला मला, त्यामुळे मी ठरवलेलं सुट्टी घ्यायची, पण बोल नको जातो आता, कारण आता एवढं उठलोय तर जाऊयाच ना. तर म्हणजे आज जेवायला आहे वाटाण्याची भाजी, भात आणि दही पापड. आपल्या घरी बनवले पापड आईनी, मस्त लागतात, एक नंबर आहेत. आमची आई कशी मास्टर शेफच आहे ना. तर म्हणजे निघालो त्या क्लासला जायला, तर डायरेक्ट आल्यावरती बघू. आपले गेस्ट पण एक अचानक बुकिंग झालेली आहे, तुम्हाला दाखवतो मी. आत्ताच म्हणजे आलेच गाडी एक, आणि मी निघाला आणि त्या गाडी यायला अचानकच त्यांची फोन बिन केलेला आत्ताच जेवताना, आणि आले पण लगेच. हे बघा, आपल्या गाडीच्या पाठीमागेच आहे. हे बघा, आत्ताच आलेत आणि गेले तिकडे रूममध्येच. आणि आता मी निघतो इथून क्लासला जायला. तर म्हणजे आता घरी पोचलो आहे आणि आता सर्व झोपलेले आहेत. तरी बघा, येताना बॅग म्हणजे खूप धूळ होती, काळा पडलं पूर्ण मी. आणि बघा, येताना आपले रेशनचे तांदूळ पण आणलेत. बघा, आज पूर्ण सगळे लाईट वगैरे बंद आहे, सगळे झोपलेत ना त्यामुळे. आणि आता मी पण चेंज करतो, मी जातो खेळायला, कारण कंटाळा आला खूप. तर
व्ह्यू मला व्ह्यू पण जरा ढगालच आहे.
आता बरं 1x वर चांगलं आहे ते.
तिकडनं घेतलं तर चांगलं आहे मला वाटतं. तिकडचं व्हाईट व्ह्यू मला तसं वाटतं, इकडनं डार्क आहे ना, चांगलं आहे.
हा बघ काय करतोय, जाऊ दे, इथूनच घेतो, आपल्याला तिकडे जायला नको, कंटाळा जात रे.
अरे अलिबागला गेले, यायला लेट झाला.
किती रोज आहेस घरी?
हा,
किती रोज घरी आहेस आता? घरीच आहेस ना?
सुट्टी वर आलो. गुरुवारपर्यंत सुट्टी होती, पण गुरुवारी बोलवलं.
तर म्हणजे आता घरी आलोय खेळून आणि बघा घरची कंडिशन काय बघा, सगळीकडे पापड पापड. आज वेळ मिळाला तर सगळे पापड करून टाकले आहे मी. आज ऊन पण नाही, त्यामुळे ते फॅनवर सुकत लावलेत. थोड्या वेळाने सुकतील असं वाटत तर नाहीच मला, ओले ओलेच आहेत पापड. मला वाटतं उद्या उन्हाशिवाय सुकणारच नाही पापड हे. आणि सिम्बा वाट बघतोय इथे. काय रे, काय आलं? खाली चल, चल खाली. अशी घाण करतो आतमध्ये, खूप घाण करतो आतमध्ये, त्यामुळे त्याला खाली डायरेक्ट हे केलं मी. मस्तपैकी मॅगी बनवतो कारण भूक लागले आणि खायला काहीच नाही घरी, त्यामुळे आता मॅगीच खायला लागेल. तरी बघा मॅगी बनलेली आहे आणि मॅगी आणि सोबत TV बघतो. कुठेतरी मूवी लागले ती बघायची आता. आणि आज खूप डोकं दुखते माझं, का समजत नाही मला. बघा तिकडे आंघोळ करतो आणि लपून बसलाय, समोर नाहीत कोणाच्या. ये ये समोर ये, दिसलास. बघ त्याला आणा इकडे. मस्त की खातो मॅगी खातो आणि TV बघतो. आज मॅच नाही ना कोणचीच? कोणचीच नाही ना. तर म्हणजे मी जरा बाहेर आलो आणि जरा चालतो डेकवर, कारण डोकं जरा जास्त दुखायला लागलं माझं. कारण 2-3 दिवसची धावपळ होती ना, त्याच्याने अजून जरा दुखायला लागलं डोकं, म्हणजे एकदम हे झालं. आणि जरा इथे पण मस्त शांत वाटते, कारण थंडी पण आहे, थंड वारा पण चालू आहे. आपण पक्षी अजून ओरडतायतच, पण त्यांना काय बोलू शकत नाही, कारण तरी जवळ गेलं की लगेच दचकून बसतात ते. त्यामुळे मी त्यांनी जवळ पण जात नाही, जरा बडबडते त्यांना, काय बडबडतायत ते. मी म्हणजे थोडं चालतो, जरा बरं वाटेल. आणि म्हणजे हा ब्लॉग पण इथेच संपवतो. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. एकदम सिम्पल साधा ब्लॉग होता, कारण दिवसभर बाहेरच होतो, त्यामुळे मला काही ब्लॉग पण नाही करता आला, काहीच नाही करता आला. संध्याकाळी आलो, डायरेक्ट खेळायला गेलो आणि घरी आलो, जरा डोकं पण दुखायला लागलं माझं, त्यामुळे जास्त काही काम पण नाही केलं. गप्पा मॅगी खाल्ली आणि जेवलो पण नाही आम्ही, कारण जेवायला भूकच होती लागली मला. त्यामुळे आता थोडं चालतो आणि जातो झोपायला. आणि ब्लॉग इथेच संपवतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
In the arms of solitude, I am.
हे बघा जवळ गेलो लगेच शांत झाले. हे बघा लांब पळायला लागला लगेच, म्हणून त्या जवळ जास्त जात नाही, लगेच लांब पळतात ते.
Am found. Oh, whispering pines, sing me your